हा मित्रांनो, माझ्या यूट्यूबवर आलेल्या सगळ्या मित्रांना मी मनापासून मी धन्यवाद बोलतो. आणि मित्रांनो, मी आलेला आहे आमच्या शेतामध्ये आलेला आहे. आणि तर आज तुम्हाला मी आज नवीन खोंड दाखवणार आहे मित्रांनो. म्हणजे आम्ही कर्नाटकवरून खोंड आणलेला आहे आणि एकदम भयानक म्हणजे जातीवान खोंड आहे, म्हणजे मैसुरीमध्ये येतोय, पण एकदम म्हणजे चांगलं देखणं आहे खोंड, एकदम मस्त आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवतो आणि तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. आणि जर तुम्ही जर य- मा म्हणजे माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब न केलं असेल तर आधी माझं चॅनलला जाऊन सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, व्हिडिओ हा लास्टपर्यंत असंच बघत राहा आणि तुम्हाला म्हणजे कर्नाटकचा जातीवान खोंड मैसुरी दाखवणार आहे. तर मित्रांनो, म्हणजे खोंड एकदम फॅ म्हणजे खूप चांगला आहे, रुबाबदार खोंड आहे. आणि आता सध्याला तर जोडले, म्हणजे दातांना जोडले, पण खूप चांगला आहे खोंड. आणि बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रकारनं खोंड, म्हणजे आम्ही आज म्हणजे दोन दिवस झालं त्याला आणून आणि खूप चांगल्या प्रकारनं म्हणजे खोंड दिसतोय. आणि मित्रांनो, त्याचं म्हणजे रुबाब म्हणजे देखणं पण खूप चांगलं आहे आणि लांबर पण आहे खोंड, एकदम व्यवस्थित आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता म्हणजे खोंड कशा प्रकारनं म्हणजे आम्ही कर्नाटक भागावरून आणलेला आहे आणि तुम्हाला पण समजू द्या कशा प्रकारनं तिकडे खोंड भेटतात काय. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही आणलेला आहे ह्याला कर्नाटकवरून आणलेला आहे. तर म्हणजे ह्याला आणून दोन दिवस झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रकारनं म्हणजे उभारलेलं आहे. आणि मित्रांनो, चांगलं आहे, देखणं पण आहे आणि खूप चांगलं आहे. आणि मित्रांनो, सांगायचा हा विशेष आहे तर कर्नाटक भागा भागामध्ये लय तर लय चांगल्या प्रकारनं आपल्याला खोंड बघायला मिळेल आणि म्हणजे तिथनं खोंड आपल्याला व्यवस्थित म्हणजे चांगलं म्हणजे एकदम व्यवस्थित खोंड आपल्याला तिथं भेटेल, म्हणजे का कामाला आणि म्हणजे आपल्या शेतामध्ये काम करण्यासाठी अनेक म्हणजे तुम्हाला जर खोंड तुम्हाला घरासमोर बांधायचं असलं तर रुबाबदार खोंड म्हणजे तिकडं तुम्हाला भेटू शकतात. कारण की एक एक लोकाला खूप खूप ते खूप म्हणजे हे असतात, म्हणजे घरासमोर बांधण्यासाठी त्यांना खूप चांगलं वाटतं एक एक लोकाला. तर त्यांच्यासाठी पण सांगतो मित्रांनो, जर तुम्हाला तसल्या प्रकारचे खोंड मिंट घ्यायचं असलं तर कर्नाटक भागावर जायचं, म्हणजे आपल्याला तिकडं चांगल्या प्रकारनं खोंड म्हणजे बघायला मिळेल. आणि तुम्ही बघू शकता आम्ही ह्याला आणलेलं आहे, म्हणजे आम्ही पण ह्यांना कर्नाटकवरून आणलेलं आहे मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रकारनं शिंग बघा किती चांगल्या प्रकारनं आहे याचं. आणि वसवड पण खूप मोठे आहे मित्रांनो आणि खोंड एक नंबर आहे, हे बघा. आणि एकदम काळं भूर नक्क आणि डोळे पण एकदम काळे भूर आहे आणि नाक पण एकदम काळं भूर आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारले खोंड आपल्याला खूप तर खूप चांगल्या म्हणजे जर तुम्ही शेपूट, कानं, नाकं आणि पाय म्हणजे कशा प्रकारनं चालतात काय सगळं आपल्याला त्या भागामध्ये बघायला मिळतं. आणि मित्रांनो, आणि एक काय करतात मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात जर खोंड घ्यायला गेलं तर म्हणजे गॅरंटी नसतात, कारण की म्हणजे शेताला म्हणजे कामाला चालतं का नाही शेतामध्ये ते गॅरंटी नसतात, कारण की ह्याची गॅरंटी फुल आहे मित्रांनो. ह्या खो खोंडाची गॅरंटी फुल आहे आणि आम्ही तिथं विचारूनच आणलेलं आहे, म्हणजे हा शेतामध्ये कामाला चालतो का नाही म्हणून आम्ही तिथनंच विचारून आणलेला आहे. तर हा ह्याला गॅरंटी फुल आहे आणि कामाला पण खूप खात्री आहे. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता म्हणजे खोंड एक नंबर आहे, म्हणजे देखणं पण खूप चांगलं आहे आणि चांगल्या प्रकारनं म्हणजे दिसतोय. आणि मित्रांनो जर तुम्हाला असल्या प्रकारनं खोंड मिंड घ्यायचं असलं तर ह्याच्यापेक्षा चांगले चांगले खोंड आपल्याला कर्नाटक भागामध्ये बघायला मिळेल. ह्याला आणलेलं आहे, कर्नाटकवरून आणलेलं आहे. तर बघू शकता किती लांबर खोंड आहे आणि पांढरं म्हणजे कोस थोडं मैसुरीमध्ये येतोय, पण एक नंबर खोंड आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता म्हणजे बघा त्याचं डोळे बघा किती काळे भूर आहे, नाक पण खूप काळे भूर आहे आणि मित्रांनो पायात पण एक नंबर आहे. तुम्ही बघितलेलं आहे कर्नाटक भागावरून आम्ही खोंड आणलेले आहे, तुम्ही बघितलेलं आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला अशा प्रकारचे खोंड मेंढ म्हणजे तुम्हाला बघायला मिळेल तर म्हणजे तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्ही नक्कीच कर्नाटक भागामध्ये जाऊ शकता. आणि कर्नाटक भागामध्ये असल्या प्रकारचे खोंड खूप आपल्याला बघायला मिळेल. आणि जर तुम्हाला शेतामध्ये कामासाठी कशासाठी तर तुम्हाला पाहिजे असलं तर बैलगाडी शर्यतीला आणि आपल्या शेतामध्ये कामासाठी तिथले बैल खूप आपल्याला चांगलं प ह्याच्यामध्ये भेटेल, म्हणजे गॅरंटीमध्ये भेटेल. आणि बघा कशा प्रकारे म्हणजे बघून कसं डुरके हाणतोय बघा. आणि मित्रांनो खोंड एक नंबर आहे आणि खूप चांगला आहे, रुबाबदार आहे खोंड आणि देखणं पण आहे. आणि मित्रांनो जर तुम्हाला अशा प्रकारच्या खोंड मेंढ पाहिजे असलं तर तुम्ही नक्की कर्नाटक भागामध्ये जाऊन एकदा जाऊन येऊ म्हणजे जाऊन या, तुम्हाला पण असल्या खोंड भरपूर भेटेल. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता म्हणजे असं मला वाटते की मारायला येतोय खोंड, कारण की नवीन खोंड को म्हणजे को कुठलं पण खोंड राहू द्या, आपलं म्हणजे खोंड मारायला येतं का नाही आपण काय सांगता येत नाही. कारण की मित्रांनो आपलं काम आहे दोन दिवस सांभाळून धरायचं आपलं काम आहे, कारण की बैलाचं म्हणजे विश्वास कमी असतात, कारण की कधी मारायला येईल काय येईल ते कधी सांगता येत नाही. कारण की आपण पण <clears throat> दोन तीन दिवस आपण पण हिच्या म्हणजे सांभाळून धरायचं ब खोंडाला जर एकदा सवय झाली तर त्यांना पण समजेल की हा बाबा हे आपलंच मालक मालक आहे. तर असं सांगायचं विशेष हा मित्रांनो तुम्ही पण अशा प्रकारचे खोंड मेंढ आणू शकता आणि त्यांना चांगल्या प्रकारनं सांभाळू शकता. म्हणजे कर्नाटक भागातले खोंड खूप चांगल्या प्रकारनं म्हणजे जीवावर सांभाळलेले खोंड असतात तिकडचे. आणि तिकडचे लोक म्हणजे खोंडाला म्हणजे तिकडचे लोक म्हणजे एकदम चांगल्या प्रकारनं खोंडाला असं व्यवस्थित सांभाळलेले असतात आणि चांगल्या प्रकारनं आपल्याला तिकडं बैल खोंड चांगल्या प्रकारनं आपल्याला भेटायला मिळेल. तर मित्रांनो हा खोंड तुम्हाला नक्की आवडला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक पण करा आणि शेअर पण करा. आणि मित्रांनो जर तुम्ही नवीन असलं तर माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि चला मित्रांनो अशा प्रकारचे खोंड तुम्हाला अजून व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल. तर मित्रांनो.